किती किलो पीठ आहे बाकी? वीस किलो आहे.
आता एकलिकावने हुडकीसी कोणा तरी धुंडुने.
लांब लांब केसाला सुवासिक मसाला, दत्ताराम सावंताचे नाव घेते अभिमान कशाला.
हां. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन एपिसोडमध्ये. तर मंडळी, आता आपण राजापूरमध्ये आहोत आणि गावाचं नाव आहे pangre budruk, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर आता मी आहे दादाच्या गावाला. हे बघा, दादा फुल रेडी आहे आणि प्रोग्राम असा आहे की तुमचा त्रैवार्षिक गोंधळ आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
दर तीन वर्षांनी होतो.
दर तीन वर्षांनी.
हां हां. आणि स्पेशल काय असतं तुमच्या गोंधळात?
स्पेशल असं म्हणजे वायर मशीनचं जास्त असं आमच्याकडे महत्त्व असतं.
हां हां.
त्या सगळ्या येतात आणि त्या हो, प्रत्येक घरी जाऊन आम्ही जोगवा वगैरे मागतो.
आणि तुम्ही जोगवा पण मागता ना प्रत्येक घरी जाऊन? हां हां.
त्याच्यानंतर मग तिकडे गेल्यानंतर मग देवीचा मांड भरतो आणि त्याच्यानंतर दिवट्या वगैरे पाजळून परत दुर्गा रामेश्वराच्या मंदिरात नेऊन परत घेऊन येतात आणि मग सगळे आमचे जे भाऊबंद आहेत ते त्या दिवट्या नाचवतात.
ओके. आणि तुमचा हा गोंधळ फक्त सावंत कुटुंबाचा असतो, सगळे सावंत असतात, वाडीचंच आहे.
सावंत कुटुंब, सगळे सावंत, वाडीचंच आहे.
आणि देवीचं कसं असतं? देवी तुमच्याकडे तुमच्याकडे हे असतं काय, रूप असतं काय त्याचं, मूर्तिरूप असतं?
हो, देवीचा कसं आहे, आमचा मुखवटा जो आहे ना, ते मूळ दे देवी आमची ती डोंगरगावची.
हां हां.
तर तिकडून तो मुखवटा मग ते तिकडचे जे पुजारी आहेत ते तो मुखवटा घेऊन येतात आमच्याकडे आणि मग त्याला ते ते लोकं सगळी जबाबदारी घेतात, ते सजवायची, त्याची पूजा करण्याची वगैरे आम्हाला सगळी मदत करतात आणि स शेवटपर्यंत ते आमच्याबरोबर असतात.
अच्छा.
ते हो, एका दिवसाचा.
पण हे सगळं एका दिवसात संपतं तुमचं? अच्छा. तर आता आपण याच्यासोबत चाललो आहे त्यांच्या मेन घरामध्ये, कारण तुमचा गोंधळ तिकडे असतो मेन घरामध्ये.
हो.
सो तिकडे जाणार, तो पूर्ण गोंधळ कसा असतो ते पाहणार. अजून जोगवा मागण्याची जी पद्धत असते प्रत्येक घरामध्ये जातात आणि तुमची जी पण घरं असेल प्रत्येक घरामध्ये जाणार, जोगवा मागणार आणि जे पण दान असेल ते घेऊन तुम्ही जाणार आणि रात्री तुमच्या ड्युट्या बाजण्याचा प्रोग्राम असतो.
हो. हो.
तर सुंदर असं pangre budruk गाव आहे, आपण इथे ऑलरेडी आलो आहे आणि या गावामध्ये बघण्यासारख्या भरपूर साऱ्या स्पॉट्स आहेत. इकडे बारामाही वाहणारं पाणी आहे, ते पण आपण बघू नक्कीच जर वेळ मिळाला तर. पण आपण गोंधळ बघायला आलोय, गोंधळ नक्कीच बघू. तुमचा हा गोड गोंधळ असो, तिखट नाही, प्युअर प्युअर गोड भवानीचा गोंधळ.
गोड गोंधळ. नाही, तिखट नाही, पूर्ण.
सो बघूया कसं काय होते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पटापट कोण नवीन आला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पहिला आपण त्यांच्या घरी जाऊ आणि बघूया. तयारी सगळी झाली असेल ना तिकडे त्यांची?
हो हो, तयारी अगदी व्यवस्थित सगळी.
ऑलमोस्ट डन झाली आहे.
हो हो.
आपण यायला थोडं लेट झालं पण ठीक आहे. चल चलो.
तर इथे आहे ते घर जिकडे तो प्रोग्राम होणार आहे गोंधळाचा, हे या घराच्या इथे. आता आपण त्या घरात आलोय बघा, फुल तयारी. तर आता आपण जिकडे आलोय जिकडे हे जेवण बनवलं जाते सगळ्यांसाठी. तर जेवणात काय काय आज?
जेवणात एक खीर आहे शेवयाची, कुर्मा कुर्मा आहे, बटाटे गोडी भाजी कुर्मा आहे, इथे अ, बटाटे सोली बटाट्याची भाजी आहे, भात आणि वरण आणि भात आणि वरण.
हां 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 बटाट्याची. हां, म्हणजे अजून का बाकी आहे काम?
हा नाही झालेलं आहे.
सगळं झालंय?
हो.
अच्छा, ही खीर बनते बघा. हा हा, जोरदार तयारी चालू झाली आहे. आणि सोबत काय असणार? पापड, लोणचं वगैरे नॉर्मल.
पापड लोणचं असणार आणि वडे.
हा हा, मस्त एकदम. हां हां हां. तर आता आपण देवाच्या खोलीत आहेत, बरोबर आहे ना? आणि इकडे बघू शकता लहान मुलांच्या, अच्छा इकडे इथे त्यांचं देवघर आहे. आणि इकडे बघू शकता लहान मुलांच्या हे बघा पूजन केलं जात आहे. तर ते प्रथा नक्की काय आहे, याला काय बोलता तुम्ही?
कन्यापूजन अशासाठी करतो की आज गोंधळ आहे, आज देवीचा गोंधळ आहे, तर पहिलं पूजन कन्यांचं, कन्या रूपामध्ये देवी घरात येऊ दे, आमच्या सुख शांती सगळं लाभू दे, हीच प्रार्थना करतो.
अच्छा, हां,
म्हणून सुरुवात आम्ही कन्येपासून करतो.
अच्छा, म्हणजे सगळ्या ज्या स्त्रिया आहेत घरातल्या त्यांच्या पाया पडणार वेगळे सगळे सगळे. सो ही कन्यापूजनाची प्रथा आहे जी आता आपण बघतोय, ही पूर्ण गोंधळ संध्याकाळी खूप जोरात असणार आहे. हा ना, मग तेव्हा तर अजून मजा येईल. <laughs> चला चला, thank you. आणि काकी दाखवतात आपल्याला इथे वडे बनवायचं, आपण मगाशी बघायचं राहिलं होतं, तर काकी बोलली आपण दाखवूया. हा हा,
ठीक आहे, वड्याचं जेवण आहे.
किती किलो पीठ आहे काय म्हणता? किती किलो पीठ आहे काकी?
आ, बा- प- किती वीस किलो.
बा वीस किलो आहे. आणि आता एवढे झालेत आणि पीठ बघा कितीचं बाकी आहे.
हा, अजून खूप आहे पीठ.
<laughs> हळूहळू हळूहळू होणार आहे. आणि काय स्पेशल आहे काय? आणि तिकडे बघितलं खीर वगैरे सगळं बघितलं, त्याच्या व्यतिरिक्त असं काय फक्त?
हो. आज व्हेज असणार, संडेला नॉनव्हेज, पूर्ण व्हेज.
हां, नॉनव्हेज. आज पूर्ण व्हेज गोंधळ. अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल, मस्त.
संडेला सर्व नॉनव्हेज वगैरे सर्व.
तर आपल्यासोबत विवेक काका आहेत जे आपल्याला या गोंधळाबद्दल अधिक माहिती देतील. तर काका सांगा ना जरा.
आमचा त्रिवार्षिक गोंधळ असतो.
तीन वर्षांनी एकदा.
तीन वर्षांनी एकदा.
हां.
आणि तो आमच्या माहेरवसनीचा गोंधळ असतो.
माहेर वसनीचा गोंधळ.
माहेरवसनी.
हां.
म्हणजे पूर्वी एका आमच्या तिला डोंगर गावामधली केलेली होती, तिला मूलबाळ नव्हतं.
हां.
तर त्याच्यामुळे ती नवस बोलली. नवस बोलल्यामुळे तो तिला मुलगा झाला, म्हणून तो आम्ही तीन वर्षाने गोंधळ करतो.
अच्छा, दर किती किती वर्ष झाले असेल काय आठवते तुम्हाला?
तरी मला वाटतं एक चार पाच पाच सहा पिढ्या झाल्या असतील.
पाच सहा पिढ्या झाल्या असेल तेव्हापासून तुम्ही चालू करता.
हो, चालू केलं.
आणि दिवसभरात कोणकोणते कार्यक्रम असतात तुमचे? आणि तुम्ही स्पेशली जोगवा मागता, ते पण एक भारी आहे.
दिवसभर हो, जोगवा मागतो आम्ही संपूर्ण सगळ्यांच्या घरी जाऊन.
हां हां. आणि आणि काय काय असं?
आणि दुपारचं म्हणजे सकाळी तिथे हे झाल्यानंतर इथे पहिला आम्ही पूजा करतो.
हां.
त्याच्यानंतर सर्व पाया वगैरे पडतो, मान बसवतो पोळीची.
मांड बसतो तुमचा. हां.
नंतर संध्याकाळी बाहेर मान बनवतो. नंतर ड्युट्या नाचवतो आम्ही संपूर्ण रात्री संपूर्ण भावकी.
हां. रात्री हां.
आणि त्यानंतर मग रात्री जागर गोंधळ गोंधळी गोंधळ करतात.
जागरण असतं, गोंधळी गोंधळी गोंधळ करतात. ओके ओके. कसं ते क- कोंबा मानवतात, ते काय प्रथा आहे?
कोंबडा ती तुणतुण्याचा मानतो.
तुंतुण्याचा मान.
हा, म्हणजे देवीचा नाही.
मग त्यावेळी तुम्ही देवी झाकता.
हा, देवीला जागतो का त्याचे शिपाई, शिपाई जे असतात देवीचे त्यांचा मानतो.
हां. अच्छा.
कोंबडा हे करतो, देवीचा नाही.
बरोबर बरोबर. देवीचा नाही. मग म्हणून त्यावेळी तुम्ही पडदा वगैरे ठेवता असं ऐकलंय.
हा, म्हणून तो आम्ही जागतो ठेवतो.
चांगलं चांगलं. चल, छान माहिती बोला. आज धमाल येईल म्हणजे रात्री फुल धमाल असणार ना?
हा, धमाल धमाल.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, चला, thank you.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, विवेकच्या जीवावर सुखी आहे सासरी.
हां हां हां.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, मारुती सावंतांचे नाव घेते सर्वांनी ऐका.
आता तुमचा आता.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पाय, संदीपरावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान.
वा वा वा. पुन्हा.
अर्जुनाच्या रथाचं कृष्णानं केलं सारथ्य, अभयरावांचं कर्तृत्व हेच माझं भाग्य, सावंतांच्या घरी करीन मी सर्वांचं आतिथ्य.
वा वा
तुळस पवित्राचं स्थान, चंद्रकांत रावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
वा वा.
चांदीच्या जोडवी पतीची गुण, वैभवरावांचं नाव घेते सावतांची सून.
हो हो.
सासर माझं प्रेमळ, माहेर माझं हौशी, गणेशरावांचं नाव घेते भवानीच्या जागरण गोंधळाच्या दिवशी.
हा हा.
जाई जुईच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, शामरावांचं नाव घेते आशीर्वाद असावा.
हा हा.
लता डुले वन डुले.
हा हा. लता पुढे.
ल- लता डुले वन डुले डुले सारे वनस्पती.
हा.
मी आहे सुनीलरावांची भाग्यश्री.
आणि आमच्या केली भवानीची भक्ती, पम्या सावंतचं नाव घेते, सगळं त्यांना देऊ दे भवानी शक्ती.
कोण कोण?
सोडून माहेरची वाट चढले कोल्हापूरचा घाट.
हा.
सोडून माहेरची वाट चढले कोल्हापूरचा घाट. अमित रावांसंगे आतापर्यंत झाला दहा वर्षाचा संसाराचा थाट.
हा हा. कोण?
उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, राजीव यांचं नाव घेते भवानी मातेच्या गोंधळात.
हा हा. ती
सारे किती हौशी, सतेजरावांचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
हे सगळे एकच करते, गोंधळाच्या दिवशीच झालंय सगळीकडे. नाही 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 नाही, हे रिपीट होते, रिपीट होते, नाही रिपीट होते.
नाव घ्या नाव घ्या म्हणता, नावात असं काय असतं आणि रत्नदीप रावांना शेवटी होच म्हणायचं असतं.
उडतो पक्ष्यांचा थवा, भालचंद्र नाव, भालचंद्र सावंतांचं नाव घ्यायला उकाना कशाला हवाय?
हा, उकाना कशाला? कोण राहिला नाही तुम्ही?
आज जाते बाहेर जाते, घड्याळ वाजला एक, प्रभाकर सावंतांचे नाव घेते, सावंत घराण्याची लेक.
आणि कोण राहिले, कोण राहिले? अरे हाय ना, या या या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, रोहनचं नाव घेते, दळव्यांची सून.
हा हा.
लांब लांब केसाला सुवासिक मसाला, दत्ताराम सावंताचे नाव घेते, अभिमान कशाला.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सुधीररावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
वा.
अरे वा वा वा.
गुलाबाच्या झाडाला कळी येते दाट, मिलिंदरावांचं नाव घेते, सोडा माझी वाट.
मग आणि कोण? आता तुम्हीच राहिलेला, बोला.
नाशिकची संत्री, गोव्याचे काजू, विश्वनाथरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
रूपी सागरात पती पत्नीचा नौका, सूर्यनारायणाचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
हा हा.
राजा पक्षी केळवल्या उशिरा, वसंत ऋतूचे नाव घेते, गोंधळाच्या दिवशी.
हा.
शोध करावया रघुपती, धुंडे अरण्या तरी होणाराची उपाय काय सहसा, लल्लाट रे शाखरी जानकी जीवन.
स्वर्गीच्या युवती अति रूपवती, तू सद्गुणी देखणे, वाटे मद्मपिते कुरूप ललने, तू सद्गुणी देखणे. जानकी बोते.
काका, आता आपण काय करणार आहोत?
आता इथून इथून इथे ओवाळून नंतर ग्राम ग्रामदेवतेला, नंतर तिथं दुर्गा रामेश्वर आहे आणि नंतर प्रत्येकाच्या घरी यात मेंब या सहभागी आहेत त्यांच्या घरी जोगवा मागणार.
हां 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 जोगवा मागणार. अच्छा, आणि नंतर मग गोंधळ.
नंतर गोंधळ, त्याच्यानंतर आल्यानंतर ड्युट्या घेणार, ड्युट्या पाजवणार, ड्युट्या पाजवून झाल्या की परत त्या देवळामध्ये जाणार आम्ही परत, आणि नंतर इथे येऊन देवीला ओवाळून नाच नाचणार.
अच्छा ठीक आहे, बाकी सगळ्या प्रोग्राम नंतर होणार. आता तुम्ही जोगवा मागणार फक्त अच्छा.
जोगवा मागणार.
आता सगळीकडे फिरणार आपण प्रत्येक घरामध्ये.
हा प्र- आता देवळात जाणार आमचा एक देवळ आहे इथं, दुर्गा रामेश्वर देवळ आहे, तिथे जाणार, तिथून नंतर प्रत्येकाच्या घरी जाणार.
आता डायरेक्ट देवा. हां अच्छा,
आता त्या ह्याच्यामध्ये
आता आपण आलोय दादाच्या घरी पुन्हा, इथून सुरुवात होईल.
लक्ष्मी जोगवा दे ग.
तर तर आता सगळं फिरून झालंय आणि लास्ट आपण आता जिकडे मांड आहे तिकडे आले ते सगळेजण. वा, पूर्ण भरलं रे एकदम, वजन असणार ना. चला चला, साईडला वा.
करुण शृंगार साजा, अगे झाल्या तिन्ही सांजा, करुण शृंगार सांजा, आयुगडांबे दरवाजा आला तुझा, उघडांबे दरवाजा हर्ष आला तुझा. हे आगमळात घालून सावण साध, आई फुलात घाली पाद. शृंगार सांजा झाल्या तिन्ही सांजा, करुण शृंगार सांजा.
तर आता जोगवा मागून गेला, आता पुढे काय मग आता?
आता दिवट्याचा कार्यक्रम चालू आहे. दिवट्या नाचवणं, देवाला देवाला ओवाळल्यानंतर नाचायचे कृष्ण गाणं आणि दिवट्या नाचवणार
अच्छा, आता दिवट्या नाचवणार आणि त्याच्यामध्ये आणि काय असं काय
आणि काही नसतं.
परिक्रमा होणार, पण आधी देवळात जाऊन येणार, आधी देवळात जाऊन येणार.
पाच फेऱ्या मारणार मांडाच्या पहिल्या देवळात जाणार, देवळातून आलो की पाच फेऱ्या मारून दिवट्याचा कार्यक्रम संपला जाईल.
अच्छा
मग त्यांचा प्रोग्राम
अच्छा, त्यांचा मग त्या- गोंधळी गोंधळींचा गोंधळींचा गोंधळ चालू झाला. तुमचा संपला मग
आमच्या ओट्या भरायचा कार्यक्रम चालू होईल नंतर बायकांचा, लेडीजचा ओट्या भरायचा, देवीच्या ओट्या भरायचा कार्यक्रम चालू होईल.
चांगलं आहे. सगळ्यांनी एकमेकांना हात हात लावा. दिवट्या घेऊन आले, दिवट्या घेऊन आले. ते लांबच गेले, जवळ बरं वाटत होतं.
आता गोंधळी कथा सांगायला सुरुवात करणार आहेत बघा.
हॅलो, असे पाच पांडव आणि या पाच पांडवांच्या नावाच्या पाच, कारण आई जगदंबा माता जेव्हा हस्तिनापुरामध्ये प्रकट झाली तेव्हा आई जगदंबे मातेनं या धर्मराजाला साकडं घातलं. या धर्मराजाच्या स्वप्नात येऊन आपलं मंदिर बांधून घेतला, आपला गोंधळ घातला, उदो उदो केलं आणि ती परंपरा मंडळी आपण आतापर्यंत चालत आलेली आहे. आपण ती परंपरा आतापर्यंत पांडवांनी सुरू केला आई जगदंबे मातेचा गोंधळ आणि आपण म्हणजे महाभारतापासून या गोंधळाची सुरुवात झाली ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीपर्यंत. त्यानंतर त्यांची रयत जनता आपण सगळे मावळे या ठिकाणी आई जगदंबे मातेचा गोंधळ घालतो आणि आई जगदंबे मातेचा उदो उदो करतो. पाच म्हणून पाच मान पाच नामाच्या आणि पाच मानाच्या आणि पाच तत्वाच्या दिवट्या पाजळल्या जातात आणि आई जगदंबे मातेचा गोंधळ घातला जातो. म्हणून पाच आणि जगदंबे मातेचा गोंधळ या पाच पांडवांनी सुरू केला, धर्मराजाने सुरू केला. विविध पद्धतीनं त्याने आई जगदंबे मातेला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे पाठीमागचे सगळे आपण त्यांचे वारस म्हणूया किंवा त्यांचे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणूया. आपण आई जगदंबे मातेचा गोंधळ घालतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ते तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मंडळी पन्नास वर्षाच्या कार्य पन्नास वर्षाच्या जीवनामध्ये छत्रपतींनी तीनशे पन्नास किल्ले म्हणजे जवळजवळ तीनशे पासष्ट किल्ले घेतले, त्यातले एकशे साठ किल्ले छत्रपतीने बांधले. या आई जगदंबे मातेच्या या गोंधळाच्या जागराच्या म्हणजे कथानकाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. हा आई उधम्या अंबाबाई गाई उधम्या अंबाबाई हे काले गणेश हो देवा, काले गणेश हो देवा, काले पितांबर का सोना, तिने मुकुट सोना, बाई वाजर सत्या, केले भवाने पूर्णा, चौदा भणाते लपमाला.
आई आणि बाप हे सर्वश्रेष्ठ असतात.
चालली तू?
म्हणून या पृथ्वी तलावरती छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, संस्कारित केलं आणि स्वराज्याचा
जेवलं जेवलं मी. चाललीस ना तू? ये नाही येणार येणार. तर ऑलमोस्ट आता दोन तीन वाजत आलेत आणि बघू शकता मंडळी अजून पण थांबली आहेत आणि सगळेजण कथेचा आस्वाद घेत आहेत. तुझं काय रात्रभर थांबणार?
हो, मी रात्रभर, हो, नेहमीप्रमाणेच
डायरेक्ट सकाळी नेहमीप्रमाणे फुल नाईट.
फुल नाईट.
<laughs> आणि बाकी सगळी मंडळी आहेत, ते बॉक्स असले बनवतात ते
ते बॉक्स आता जे माहेरवासिनी जे आहेत त्यांना प्रसाद द्यायला, देवीचा प्रसाद.
प्रसाद त्यांना. चांगलं आहे, चांगलं आहे. छापून घेतलंय खास.
हो हो.
सगळे एकदम थांबलेत बघा, भारी. सगळेजण सगळेजण थांबणार.
हॅलो हॅलो.
चला त्यांचा ब्रेक संपला.
बोला पार्वती पते हर हर महादेव.
झालं सगळं संपलं फायनली.
संपलं.
पाच सहा पाच साडेपाच वाजलेत आणि भारी वाटलं आम्हाला पण एक्सपिरियन्स एकदम एकदम भारी, एकदम भारी.
मग छान झाला ना.
आणि आता अशा प्रकारे प्रोग्राम संपला.
आता आमचं सत्तावीसला सत्तावीस सत्तावीस
सत्तावीस डायरेक्ट सत्तावीसला. आणि आता सगळी मंडळी ती बाकी थोडीफार कामं करतील.
होय होय.
पण धम्माल मस्त आली, पण थंडी पण बेकार आहे एकदम.
आता रविवारी परत बकऱ्याचा कार्यक्रम.
हा रविवारी आज असं तर संपलं असतं लगेच. ठीक आहे ठीक आहे, चल. हा घेतलं त्यांचं. चला निघूया आपण.
हा निघा.
कसं आलं? मस्त एकदम ना, धम्माल एकदम.
हा हो, छान, एकदम मस्त झाला गोंधळ.
धम्माल आली ना? हा ना. तर मंडळी तुम्हाला गोंधळ कसा वाटला नक्की सांगा. सावंत कुटुंबियांचा हा खास गोंधळ असतो, तो तीन वर्षांनी असतो. सो आपण आज आलो होतो, आता नेक्स्ट टाइम बघू कधी काय होते पॉसिबल ते, पण धमाल येईल. आता तुमचं हे कधी आहे तिकट कधी आहे? संडेला. काका बोलले संडेला.
तिकट संडे.
नाही नाही बकरा कधी? संडेला.
संडे.
संडेला. हां सही सगळी मंडळी होती, भारी वाटलं काका एकदम धमाल. चला पुन्हा नेक्स्ट टाइम लवकरच भेटू. टाळा.